पहारेकरी, अरे काका साहेब गेलेत आणि माझ्या मुलग्याला घेऊन येणारच.
येणार, पण जाताना त्यांच्या चेहऱ्याकडे मी बघितलं होतं.
हा, हा, हा.
आता येताना मी चेहऱ्याकडे बघणार आहे, कारण चेहऱ्यावर मला लगेच समजतंय ते युवराज महाराजांना घेऊन आलेत का नाही.
म्हणजे तुला समजतं काय?
आणि मग नाही का तर
हा, हा. ठीक आहे, आतमध्ये आहे. आला तर मला आतमध्ये ओळखी या.
लगेच सांगा.
कोण सांगा का मी तुला सांगायचं आहे?
नाही, मी तुम्हाला सांगतो बसा. नाही नाही मी सांगतो. अरे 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 अरे, पाक बोकड उडल्यावर तोंड केली.
हवालदार, महाराज आतमध्ये आहेत, त्यांना जात सांगा आम्ही आलो.
हा आहेत की
काय काय रे,
प्रधानपुत्र महाराज आले.
म्हणजे काकासाहेब आहेत?
आलेत की.
अरे कुठं आहे आमचा मुलगा?
लंकेजवळ आहे का? लंकेजवळ आहे का?
काकासाहेब जाताना हसत मुखात गेला आणि आता एकदम चेहरा का पाडलाय तुम्ही?
महाराजे, जे आपण आमच्यावरती कामगिरी सोपवली होती त्या कामगिरीमध्ये आम्हाला अपयश आला आहे.
हा हा, अपेश म्हणजे मुलं, माझा मुलगा आला नाही
म्हणजे युवराज येऊ शकले नाही.
का?
त्यांनी सांगितलं, आई मायेची बाप धनाचा, बहीण आशेची, बायको लोकाची आणि मित्र जीवाचा, जागेल तो जगेल आणि झोपेल तो मरेल.
हे मला माहित आहे.
गुरु समर्थांनी सांगितलेले जे चार उपदेश आहेत त्याचा आम्हाला पालन करायचं आहे. आम्हाला पत्नीला आणून सुखाचा संसार करायचा नाही आणि आम्ही माघारी येणार नाही.
वा, म्हणजे मला सांगायला तरी तुम्हाला सांगितलं. काकासाहेब कान खुले करून ऐका, जिथं तुमचं ऐकत नाही रोज एकत्र फिरता, हितगुज करता, आणि माझा मुलगा तुमचं ऐकत नाही, तुमचा मित्र आहे तो. ह्यात काय तर काळबेर आहे. मला वाटतं तुमच्या मनात काय तर वाईट भावना आहे.
खेळ नव्हे शिर्क म्हणे दुष्ट जनाचे, खेळ नव्हे शिर्क म्हणे दुष्ट जनाचे, खेळ नव्हे शिर्क म्हणे दुष्ट जनाचे.
मला वाटतं नक्कीच काय तर काळबेर आहे. खरोखर अगदी नीच माणसा नीच नालाय का? माझा मुलगा आता भटकत जावा आणि हे राज्य तुझ्या ताब्यात हवं, हीच भावना आहे ना तुझी?
नाही महाराजे, असे कोणतेही कपटे कारस्थान आम्ही करू शकत नाही आणि हे माझ्या मनामध्ये कदापि येऊ शकत नाही.
आहे तो कपट आहे आज मला कळलं. किती विश्वासाने तुझ्यावर विश्वास टाकला होता आणि त्याला तू दगा दिलाच. नीच, तुला सुद्धा इथे राहण्याचा अधिकार नाही. तुला सुद्धा हात पार करा त्याच्यावरती कपडे काढा. अरे नोकर, आईची माया दिली, बापाची माया दिली, लहानाचा मोठा केला आणि तुझी बोकडाची अवलाद आज उलटली. चाल चालता हो
साहेब चालू पडेल ना, चला बरोबर.
तुम्हाला विरोध होणार का ते चाल
हा याला ठेवायचा आगार मग काय करू द्या.
आलाय का? चला चला हात पार करा, त्या हात पार करा त्याला. तिचं तोंड पाहायचं नाही मला. बाहेर करी. अरे काय करतो आहे मी? अरे बाई युवराज गेले रागाच्या भरात काकासाहेबाला हात पार केले, पण ह्यांची मैत्री तोडायची कशी? हा डोक्यात माझ्या फार मोठा विचार आहे.
आईला ही लय अवघडच आहे. ह्या दोघांनी मैत्री तोडल्याशिवाय काय उपयोग नाही.
नाही का तर मग अरे हा दरबार कसा व्यवस्थित चालेल बघ.
काय करूया म्हणते आता?
तुझं काय तुझं काय डोकं चालतंय का बघ जरा.
शहरात दौंडी देऊया मग.
शाबास, काय जाऊ देणार?
शहरामध्ये दौंडी द्यायची या दोघांचं म्हणजे चंद्रकांत महाराज आणि सूर्यकांत महाराज या दोघांचे कोण दोस्ती तोडेल त्याला अर्ध राज्य बक्षीस आणि एक वाकाचा पेंडा.
शाबास, मागवड्यात नव्हे आपण दरबारात थांब.
मग काय त्याच्यावर काय तर द्यायला पाहिजे की.
दहा हजार रुपये इनाम द्या, लवकर जाऊ दे.
हा दहा हजार रुपये इनाम. आईला कोण ए जोडवालिया, जोडवालिया, आईला दौंडी एकानं द्यायची म्हटल्यावर जमत नाही. आला आता दौंडी देणे गरजेचं आहे.
काय काय करायचं हे माझं पाय काय आहे?
अहो काठी ठेवायला लावली काय? अहो झालं का?
पाय सापडला खाली टाकतोच वरनं, मोठं राहील कधी?
तुम्ही तिथं तुम्ही तिथं कशाला म्हणलाय? आधी जरा इकडे बघायचं.
मग मी कुठे जावं इथून? दरबार सोडून जाऊ का?
सारखंच दोघांच्या दरबार मध्ये तोड जात नाही. काय डोसकं फिरून आत्ता आलो तर जेवण अन्न खाऊ द्यायचं नाही.
हा काय म्हणतोय बोलता बोलता इथं का बसलाय?
बस आहे बाबा आता.
बस बाबा, तुझ्या घरचं कडे आहे मी. बस बाबा.
तुला अकलीचा भाग आहे, आठ घातवा शेण खातो का?
तुला बी अक्कल नाही का आडवा आडवं बोल.
दौंडी द्यायला सांगितले, शहरातनं दौंडी द्यायचं.
आता सांगितले काय? बर
चंद्रकांत महाराज आणि सूर्यकांत महाराज या दोघांचे कोण दृष्टी तोडेल त्याला दहा हजार रुपये बक्षीस आणि अर्ध राज्य इनाम देणार आहे.
बर हा चल माणिक चौकात जाऊ चल.
चल
देऊ का दौंडी?
दौंडी दे.
हा ऐका ऐका,
ए मध्ये वाजवू नको रे, देण्यात जाते मध्ये वाजवू नको.
सूर्यकांत महाराज
ए मध्ये वाजवू नको, ताना देण्यात जाते ताना दे.
आणि चंद्रकांत.
ए तुझ्या आईचा पुस्ता तुझ्या वाजवू नको की. आता वाजवत नाही तसं म्हणल्यावर बसते.
ऐका,
वाजवू नको बाळा, वाजवू नको. झाडाला बांधून चार बैल सोडीन.
माझ्या ध्यानात नपात गेले.
आता देण्यात हा देण्यात आण, देण्यात आण.
ऐका ऐका, तुझं आता कान तोडवायला लागते.
ह्याचं कोणी ऐकू नका,
नाला का दौंडी द्यायची आहे नाही?
सगळ्यांनी ऐका म्हणतोय मी.
सूर्यकांत महाराज आणि चंद्रकांत महाराज यांची कोण मैत्री तोडेल त्याला दहा हजार रुपये इनाम आणि निमराज्य देण्यात येईल.
भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा.
तुझा चल. दौंडी ऐकून कोण आलं? पुरुष आला तर त्याचा जबाब तू घे, कोण महिला आलं तर आत पाठवून दे.
का ते लय मोठं तुझ्याकडे काम घेऊन येणार राहते
बाया माणसाला कसं बोलायचं तुला कळत नाही,
का? मी रात्री जन्मलोय काय?
तरी पण कोण आलं तर माझ्याकडे पाठव.
बर
कोण दौंडी ऐकून येतंय का सगळं?
बारा बरोबर आहे.
अरे पहारेकरी दौंडी दिली का व्यवस्थित?
दिल्या दिल्या दौंडी कुणाला कळली का नाही?
दिल्या तू जरा थांब.
दौंडी ऐकून
दौंडी ए कोण आहे?
ए, कोण आहे रे? दारात कोण येतंय?
दारात दारात कोण इडतंय म्हणजे आम्ही अस्वाल घेऊन आलोय काय?
कुत्री आई, आम्ही कुत्री आई. कोण बोललो तुला?
आतनं कोणतरी बाय माणूस बोलायला लागले.
दौंडी ऐकून कोण आले का?
ए हो का?
ए होय ग, काय बायकोला बोलले कसा बोल?
कुणाला कोण बोलतंय आता आपल्याला कळलं कळतंय का?
ए यार कोण आहे तर बघू.
तुम्ही दौंडी तर व्यवस्थित दिल्या का?
बघतो काय होतंय, कसा मेळ आहे बघू आपण.
हा, काय करणार मग?
अरे उठून बोल.
मला वाटलं तू रांगत आलीस का काय?
तर तर
का तू काय इकडे फिरायला लागलीस?
तू काय दौंडी दिली होतीस?
चंद्रकांत महाराज आणि सूर्यकांत महाराज या दोघांची कोण दोस्ती तोडेल त्याला दहा हजार रुपये बक्षीस आणि अर्ध राज्य इनाम देणार आहे.
एवढंच
होय, मग तू दौंडी ऐकून आलीस काय?
एवढंच आहे. मग
मग तुझा दौंडीचा काय संबंध आहे?
मी दौंडीचा बिडा उचलणार आहे.
अगं जा की उसात बांगडून खाजा का जेव्हा उदार झाले रे गोदू, की तुझं काम आहे का?
आ
मग बोला बनी बाउंड बोला काय
बनी भाऊंड बोला नालाय का तुझी बॉडी ओव्हरलोड आहे, मुलगी केवढी बोलतोय काय?
राशन कार्डाला का मी वरून गेलो.
काय का आल्यास तू?
काय
काय तुला फिरतेस अशी फिरतेस काय तुला?
आ? अरे विडा उचलाय आली मी.
अरे म्हणजे मी तुझा पुतणी आहे.
अरे म्हणली काय तुला?
अरे म्हणजे आयला जरा दांड दिसते रे.
अरे का नाही तिनं वजनात जसं त्याच्या वजनानं बोलली ती बरं नाही का?
पण मला काय फिरतेस काय सांग, कशासाठी आली?
मी उडा उचलणार आहे.
उडा
अरे विडा विडा.
येडा नव बर काय
विडा उचलणार आहे.
हा.
अगं ती सोपा नवा पाहिजेचा विडा आहे तो.
ए
अरे तुला काय करायचंय?
अरे काम केलं तर बरं, तर फाशीची शिक्षा आहे.
अरे तुला काय त्याचं टेन्शन आहे?
बघ, दहाला बाराला फाशी
बर.
तिला सांग समजावून,
आणि एकला जेवण आहे.
हा
एकला
बोकडाची फाशी नव, फासावर लटकावते ती.
मग हा म्हणजे रोज फाशी.
रोज फाशी म्हणजे रोज फाशी, एकदा फाशीवर मरत नाही नालायक. बरं तू काम करणार?
करणार.
चल तर बरं.
चल थांब हे. इकडे, इकडे. अरे बघ तुला इकडे तुला समजावून सांगतो हे पोरी. महाराज जरा तलकटी आहेत, लांब बोल, दोघांच्या मध्ये एवढा अंतर असावं.
एवढा.
महाराजांचा विश्वास नाही.
बर
जर काय तसा प्रसंग वाटला तर आम्ही दोघ जण आहे, नुसतं हवालदार म्हणा, म्हणजे आम्ही ओळखतो आज काय झालंय ते.
बर बर चालेल.
हा पण विचार करून किड्याला हात घाल.
हा ठीक आहे. किडे.
अरे विड्याला विड्याला ए किड्याला हात नव, विड्याला हात घाल. नालाय का महाराज?
काय रे, काय झालं?
तुम्हाला बाय दावा आणल्या.
महाराजांनी वाप केली आहे.
काय काय कुणी वाप केली?
अरे बाय हिता
काय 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 थांबा, काय काय वाप कुणी केली?
थांबा
वाप कुणी?
ऐका ऐका थांबा की.
वाप सरळ होती तर थांबा.
आव दंड दौंडी ऐकून दौंडी ऐकून एक मुलगी आल्या.
वापरलायच काय?
दंडीवर दंडीवर
हा असं म्हणा, भिऊ नका.
अरे दौंडी एक मुलगी आल्या, ती आणल्या तुम्हाला दावायला म्हणजे बघा बघा.
अरे आतमध्ये पाठवू द्या घ्या बोला.
ए ए
ए इकडे. आत घालवले घालवले लाईटी घालवू काय?
ए काय रे?
कशा लाईटी कशाला? लाईट बिल यायला लागली हो,
लाईटीचा त्याचा काय संबंध?
काय
लाईट बिल यायला लागले, आत मुलगी आलेला लाईट घालवू का म्हणलं?
काय कशाला?
लाईट लाईटीचं बिल जास्त आहे ना.
लाईट बिल येते काय?
अरे म्हणजे बाय आल्यावर लाईट घालवत आहे.
आता हे पहिल्यापासूनच आहे त्याचं काय.
हा पाठीमागं.
हा
लाईट लाईटीचं काय म्हणायचं?
म्हणजे दारा नाही की तुम्हीच
हा
जे आणि म्हणजे तेवढी दिली ती ऐकली तुम्ही,
हो ऐकली ना.
विचार केलाय पूर्ण, म्हणजे तुम्ही मैत्री तोडला.
हो हो पूर्ण विचार केला. तोडणार.
ठीक आहे, उचला विडा तो.
जा तुझ्या जा तुझ्या बायकोचा पप्पू पुसून ये जा.
काय काय?
नवऱ्याला
अरे तू मला समजलंयस काय?
नाही नाही नवऱ्याला विचारून यायचं म्हणतोय.
अरे तू समजलायस काय मला?
अरे मरशील
कुणाला काय म्हणायचं ना आला काय कळतंय का तुला?
अरे बायच्या अंगात छत्तीस नखरा असते,
शाबास, पाहिला
हा किती असतात?
कळलं का? अरे तुला एक जर नखरा दाखवला ना तुझं हाय तेवढं गळून पडेल.
थांब थांब थांब, एक धावला तर
तुला एक धाव दे बघू गळतंय का पुन्हा माझं बघतो काय
नाही ना, तू एकावर बघ, मी मी पाच बघणार. तुझं एकावर कसं होतं बघ, मला काय होत नाही, मी पाच बघणार.
हा बरोबर.
पण कुठं इथं धावतेस का बाहेर धावतेस?
अरे आधी तुझ्या विड्याचं काम करायचं आहे ना.
हा
हा, विड्याचं काम झाल्यावर तुला दाखवते मी काय दाखवायचं.
अरे अगोदर अगोदर गड्याचं काम करायचं आहे.
हा
गड्याचं नव्ह विड्याचं आहे.
हा हा
नालायक. चल
हा
बोलता बोलता खडका पडतो त्याचा.
विडा उचल द्या, उचल.
हा, हे उचलला विडा.
ठीक आहे, ए तिच्यावर लक्ष ठेवा रे.
माझं ध्यान आहेच होती.
असं ना, या तुम्ही तुमचं काम करून या व्यवस्थित.
हा येऊ का मग?
या आशीर्वाद आहे.
अरे बा काम झाल्या झाल्या
हा
हातात विडा घेतलायस का?
काय घेतलाय का?
विडा घेतलायस का? विडा
काय काय घेतलंय?
विडा विडा म्हण विडा.
तसाच तुझ्याजवळ राहू दे, तुला कामगिरी करायची आहे.
काय घेतलंय म्हणला अगोदर?
काय?
विडा विडा
हा
पारेकरी काय घेतलंय म्हणला अगोदर?
विडा विडा हातात विडा घेतलाय.
आता म्हणतोय
काय विडा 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 काय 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 झालं?
तो किडा किडा हातात किडा घेतला का म्हणतो? कशाचा किडा? आईचं आलाय तुझ्या किडा आता शब्द कळतो नाही गाड खातो शेण खातो रे बेशरम.
चांगला शब्द बोलायला. हा
जा जा तुझ्या कामाला लागतो.
जाऊ का? लक्ष ठेव.
या या या.
हा बघ झाले का?
मुलगी आता विडा उचलाय गेली.
आता काय काय करते उघड तिच्यावर लांबनं पाळा ठेवायची, जवळ जायचं नाही.
आपण लक्ष ठेवूया काय करते बघूया.
चल बरं.
चल.
पारा बरोबर आहे.
महाराजांनी ज्या ज्याप्रमाणे सूर्यकांतला हद्दपारची सजा दिली त्याचप्रमाणे मलाही हद्दपारची सजा दिली. परंतु ही बातमी आपण ताबडतोब जाऊन सूर्यकांतला सांगितली पाहिजे. मला हद्दपार केले या गोष्टीचं मला काही दुःख वाटत नाही, कारण हद्दपार केलं तर इथून पुढं मला आणि सूर्यकांतला एकत्र राहता येईल. मला जर हद्दपार केलं नसतं तर सूर्यकांत माझ्यापासून दूर निघून गेला असता. तर या राष्ट्रात माझा राहून काय उपयोग होता? माझ्या जीवाला जीव देणारा मित्र जर माझ्याजवळ नसेल, या राष्ट्रामध्ये नसेल, तर या राष्ट्रात राहून माझा काय उपयोग? ठीक आहे, आपण जाऊन ताबडतोब सूर्यकांतची भेट घ्यावी आणि सर्व हकीकत त्याला सांगावी म्हणजे झालं. येतो आहे.
बराच वेळ झाला, अजून चंद्रकांतचा पत्ता नाही. पण माझं मन मला सांगतंय की नक्कीच तो येणार. आपण आणखी थोडा वेळ वाट त्याची पाहिलीच पाहिजे, कारण दिवस मावळतीला चाललाय. दिवस मावळण्या अगोदर आपल्याला हा राज दरबार सोडायचा आहे. आणखी थोडा वेळ या ठिकाणी मी त्याची वाट पाहतोय. चंद्रकांत, काय झालं रे?
बोल, काय बोला? जी हकीकत तुझी झाली तीच माझी, जी अवस्था तुझी केली तीच अवस्था माझी झाली.
म्हणजे अरे पण मला समजलं नाही काय झालं त्या दरबारामध्ये, काय निरोप दिला बाबासाहेबांनी?
ज्या प्र ज्याप्रमाणे तुला हद्दपारची सजा दिली त्याचप्रमाणे मलाही हद्दपारची सजा दिलेली आहे.
काय
कारण महाराजांनी तुला माघारी आणण्यासाठी पाठवलं होतं. मी माघारी घेऊन गेलो नाही म्हणून मला माझ्या अंगावरती हंटरचे फटके मारले आणि मला हद्दपारची सजा दिली.
चंद्रकांत, अरे जिथं त्याने पोटच्या गोळ्याचा विचार केला नाही तिथं तुझ्यासारख्या सांभाळलेल्या एका मानसपुत्राचा ते काय विचार करतील. पण हरकत नाही, आतापर्यंत एकटा होतो, आता एकाला दोघं झालो. दिसेल त्या मार्गाने निघून जाऊ. त्या ठिकाणी रात ना दिवस काबाड कष्ट करावं लागलं तरी चालते, पण पुन्हा या राज्याकडे यायचं नाही. बाबासाहेबांना दाखवून.